श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला भगवान आणि बलरामदादांची मुष्टिक आणि चानुरासोबत मल्लयुद्धाला सुरुवात झाली त्यावेळेला तिथे जमलेले मथुरेतील लोक म्हणायला लागले, अरे वज्राप्रमाणे कठोर शरीर असणारे हे मोठ्या पर्वतासारखे दिसणारे मल्ल एकीकडे आणि अजून तारुण्यात सुद्धा न आलेले अतिशय कोमल शरीराचे हे किशोर एकीकडे. या पाहणाऱ्या लोकांना धर्माचं उल्लंघन केल्याचं निश्चित पाप लागणार ही आपापसात चर्चा सुरू झाली. वास्तविक जिथे अधर्म असेल तिथे कधीही थांबू नये. धर्मव्यतिक्रमो ह्यस्य समाजस्य ध्रुवं भवेत्. यत्राधर्मः समुत्तिष्ठेन्न स्थेयं तत्र कर्हिचित्. बुद्धिमान पुरुषाने सभेत उपस्थित असलेल्यांचे दोष जाणल्यास त्या सभेमध्ये अजिबात थांबू नये, कारण तिथे जाऊन त्यांचे अवगुण न सांगणे, गप्प बसणे किंवा मी जाणार नाही असं म्हणणे या तिन्ही गोष्टी मनुष्याला दोषाचे भागीदार बनवतात. शत्रूच्या चारी बाजूंनी फिरणाऱ्या भगवान गोपाल कृष्णांच्या मुखकमलाकडे पहा तरी, कमळाच्या पानावर पाण्याचे बिंब चमकावे त्याप्रमाणे त्यांच्या चेहऱ्यावर घामाचे बिंदू चमकतायत. आपापसामध्ये चर्चा चालू आहे. मुष्टिकावर रागावल्यामुळे डोळे लाल झालेला बलरामांचा चेहरा दिसतोय का बघा, तरीसुद्धा त्यांच्या अनावर हास्यामुळे ते किती सुंदर दिसतायत. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे एकमेकांमध्ये चर्चा चालू आहे. मुष्टिकावर रागवल्यामुळे डोळे लाल झालेले बलराम, खरं पाहू जाता व्रजभूमी किती धन्य आहे, कारण हे पुरुषोत्तम तिथे मनुष्याचा वेश घेऊन लपून राहिले. स्वतः भगवान शंकर आणि लक्ष्मी ज्यांच्या चरणांची पूजा करतात तेच प्रभू तिथे रंगीबेरंगी रानफुलांची माळ घालून बलरामांसह बासरी वाजवत, गाई चारत, निरनिराळे खेळ खेळत आनंदाने विहार करत होते. खरंच किती भाग्यवान आहेत ते व्रजभूमीमध्ये राहणारे लोक. दोन्ही डोळ्यांनी नित्य निरंतर यांच्या रूपमाधुर्याचे पान करणाऱ्या गोपींनी कोणती तपश्चर्या केली असेल कोण जाणे. यांचे स्वयंसिद्ध रूप म्हणजे लावण्याचे सार सर्वस्वच. जगामध्ये कोणाचेही रूप यांच्या तोडीचे नाही, मग अधिक कुठून असणार आहे. हे रूप क्षणाक्षणाला नवेच भासतेत. सर्व यश, सौंदर्य आणि ऐश्वर्य यांचं हे एकमेव आश्रयस्थान आहे. यांचं दर्शन तर अतिशय दुर्लभ आहे. आपण मथुरावासी किती भाग्यवान आहोत. व्रजातील गोपी धन्य आहेत. नेहमी भगवान गोपाल कृष्णांमध्ये चित्त लावून राहिल्यामुळे प्रेमपूर्वक हृदयाने प्रेमाश्रूंनी सद्गदित झालेल्या कंठाने त्या धारा काढतात, दही घुसळतात, धान्य काढताना, जमीन सारवताना, बालकांना झोके देताना, रडणाऱ्या बालकांची समजूत घालताना, त्यांना न्हाऊ माखू घालताना, घराची झाडझूड करताना, सगळे कामं करताना भगवान गोपाल कृष्णांच्या गुणांचेच ते गायन करत होते. किती भाग्यवान आहेत. जेव्हा हे प्रातःकाळी गायी चारण्यासाठी व्रजातून वनामध्ये जात होते आणि सायंकाळी त्यांना घेऊन परत येत होते, तेव्हा त्यांनी वाजवलेली मधुर बासरी ऐकून गोपी लगबगीने घरातून बाहेर रस्त्यावर येत होत्या. त्यावेळेला स्मित हास्य तसंच दयेने भरलेल्या नजरेने युक्त असे त्यांचे मुखकमल त्यांना पाहायला मिळाले. खरंच किती भाग्यवान होत्या त्या सगळ्या गोपी. हे भरतश्रेष्ठा, त्या स्त्रिया जेव्हा असे बोलत होत्या, एवं प्रभाषमानासु स्त्रीषु योगेश्वरो हरिः शत्रुन् हन्तुं मनश्चक्रे भगवान भरतर्षभः. राजा, त्याच वेळेला भगवान गोपाल कृष्णांनी शत्रूला मारण्याचा मनोमन निश्चय केला. स्त्रियांची ही भयाकुल बोलणी ऐकून त्यांचे आई वडील पुत्रस्नेहाने शोकाने विव्हळ होत होते, कारण आपल्या पुत्राचे शौर्य त्यांना माहिती नव्हते. भगवान गोपाल कृष्ण आणि चाणूर हे दोघेही वेगवेगळ्या प्रकारचे डावपेच करीत एकमेकांशी ज्याप्रमाणे कुस्ती लढत होते, त्याप्रमाणे बलराम आणि मुष्टिक सुद्धा अशाच प्रकारे युद्ध करत होते. भगवंताच्या वज्रापेक्षाही कठोर अशा अंगाच्या रगडण्याने चाणूराचं अंग खिळखिळं झालं. त्याला वारंवार मूर्छा येऊ लागली, वारंवार त्याला चक्रा यायला लागल्या. शेवटी अत्यंत चिडून त्यांनी ससाण्याप्रमाणे झडप घातली आणि दोन्ही हातांच्या मुठी वळवून त्याने भगवान गोपाल कृष्णांच्या छातीवर दणकन प्रहार केला. ज्याप्रमाणे फुलांच्या गजऱ्यांच्या माऱ्याने हत्ती जराही विचलित होत नाही, त्याचप्रमाणे भगवंतावरती त्यांनी केलेला प्रहार यांनी भगवंत थोडे सुद्धा विचलित झाले नाही. त्यांनी चाणूराचे दोन्ही हात पकडले आणि त्याला अत्यंत वेगाने पुष्कळ वेळा गर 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 फिरून दणकन दिशी जमिनीवर आपटलं. त्याच वेगानेच त्याचे प्राण तिथून निघून गेले. त्याची वेशभूषा अस्ताव्यस्त झाली आणि त्याचे केस फुलांच्या माळा सगळं विचकटल्या. इंद्रध्वजाप्रमाणे तो दणकन खाली पडला. त्याचप्रमाणे मुष्टिकाने सुद्धा अगोदर बलरामांना एक ठोसा लागवला. तथैव मुष्टिकः पूर्वं स्वमुष्ट्याभिहतेन वै बलभद्रेण बलिना तलेनाभिहतो भृशम. त्यावर बलराम दादांनी आपल्या बलवान बाहूंनी दणकन दिशी प्रहार केला. त्याचप्रमाणे मुष्टिकाने सुद्धा केलेला प्रहार, एक प्रहार अत्यंत व्यथित झालेला तो चाणूर मुष्टिक तोंडातून रक्त ओकायला लागला, दणकन दिशी जमिनीवर पडला. राजा, एखादं वादळाने उखळलेलं झाड जसं पडावं तसा हा पडला. राजन, योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या बलरामांनी यानंतर कूट नावाच्या पहिलवानाला समोर येताच बेफिकीरपणे अगदी सहज डाव्या हाताच्या ठोशाने मारलं. भगवान श्रीकृष्णांनी त्याच वेळेला पायाने ठोकर मारून शलाचं मस्तक उडवलं. तो शलाला उभं चिरलं. अशा प्रकारे दोघांचंही प्राणोत्क्रमण झाले. जेव्हा चाणूर, मुष्टिक, कूट, शल आणि तोशल हे पाचही पहिलवान मारल्या गेले. चाणूरे मुष्टिके कूटे शले तोशलके हते शेषा प्रदुद्रुर्वल्ला सर्वे प्राणपरिस्वहा. जेव्हा चाणूर, मुष्टिक, कूट, शल आणि तोशल हे पाचही पहिलवान मारले गेले तेव्हा बाकीचे आपले प्राण वाचवण्यासाठी तिथून पळायला लागले. त्यानंतर भगवान गोपालकृष्णांनी बलरामांनी आपल्या बरोबरीच्या गोपाळांना जवळ बोलावून त्यांना भिडून नाचत गात ढोलाच्या नादात आपल्या नुपुरांच्या आवाजात मिसळून विजयोत्सव साजरा केला.
राजा, रामकृष्णांच्या ह्या अद्भुत कृत्याने सर्व लोकांना अतिशय आनंद झाला. कंसाखेरीज श्रेष्ठ ब्राह्मण आणि साधू पुरुष वाह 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 म्हणायला लागले, भगवंताची प्रशंसा करायला लागले. हतेषु मल्लवर्येषु विद्रुतेषु च भोजराट. मोठमोठे पहिलवान मारले गेलेले, पळून गेलेले पाहून भोजराज कंसाने आपली वाद्य वाजविणे बंद केले आणि आपल्या सेवकांना आज्ञा केली, अरे वसुदेवाच्या या दुराचारी मुलांना नगराच्या बाहेर हाकलून द्या. वसुदेवस्तु दुर्मेधा हन्यतामाश्वसत्तमः उग्रसेन पिता चापि सानुगः परपक्षगः. अत्यंत कुबुद्धी दुष्ट अशा वसुदेवाला ताबडतोब मारून टाका. तसंच माझा बाप उग्रसेन आपल्या अनुयायांसह शत्रूच्या पक्षात जाऊन मिळालाय म्हणून त्याला सुद्धा जिवंत ठेवू नका. अशा प्रकारे बडबडणाऱ्या कंसावर अविनाशी भगवान गोपाल कृष्ण चिडले आणि मग काय, वेगाने सहजपणे त्या उंच मंचकावर त्यांनी दणकन उडी मारली. सिंहासनावरून त्याला खाली दणकन दिशी लोटून दिलं. अहंकारी कंसाने जेव्हा पाहिलं की आपला मृत्यू समोर येऊ लागलाय, तेव्हा त्यांनी लगेच सिंहासनावरून उठून हातात ढाल आणि तलवार घेतली. हातात तलवार घेऊन प्रहार करण्यासाठी आकाशात उडणाऱ्या ससाण्याप्रमाणे तो कधी डावीकडे तर कधी उजवीकडे जाऊ लागला. तेवढ्यात गरुडाने सापाला पकडावं तसं असह्य प्रखर तेज असणाऱ्या भगवंतानी त्याला घट्ट पकडलं. याच वेळेला कंसाचा मुकुट खाली पडला आणि भगवंतानी त्याचे केस पकडून त्याला सुद्धा त्या उंच मंचकावरून खाली आखाड्यात आपटलं आणि स्वतंत्र सगळ्या विश्वाचा आश्रय असणाऱ्या पद्मनाभांनी स्वतः त्याच्या छातीवर उडी मारली. त्यामुळे कंसाचा तात्काळ मृत्यू झाला. गोपाल कृष्ण भगवान की जय. त्यामुळे कंसाचा मृत्यू झाला जेव्हा राजा, नंतर जसा सिंह हत्तीला फरफटत नेतो त्याचप्रमाणे सर्वांच्या देखत भगवान गोपाल कृष्णाने कंसाचं प्रेत जमिनीवरून फरफटत नेलं. हे नरेंद्रा, त्यावेळेला सगळ्यांच्या तोंडून हाय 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 असे उद्गार निघायला लागले. जन्मभर इतरांना पीडा देणाऱ्यांच्या देहाची मृत्यूनंतर अशी दुरावस्था होत असती राजा, हे दाखवण्यासाठीच जणू भगवंतानी ही लीला केली असावी. राजा, अत्यंत भयभीत होऊन कंस नेहमी भगवान गोपाल कृष्णांचे चिंतन करीत असे. तो खाताना, पिताना, झोपताना, चालताना, बोलताना, श्वास घेताना सर्व वेळेला आपल्या हातात सुदर्शन चक्र घेतलेल्या भगवान श्रीकृष्णांनाच पाहत होता. त्यामुळे त्याला दुर्लभ अशी भगवंताची स्वारूप्य मुक्ती मिळाली.
कंक, न्यग्रोध आदी कंसाचे धाकटे 8 भाऊ मोठ्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी संतापून त्या भगवंताच्या अंगावर आले. ते मोठ्या आवेशाने युद्धाच्या तयारीने येत असलेले पाहून बलरामांनी परिघाने सिंह पशूंना मारतो त्याप्रमाणे त्यांना मारलं. त्याच वेळेला आकाशात दुंदुभी वाजायला लागल्या. भगवंताचे विभूती स्वरूप असलेले ब्रह्मदेव, महादेव आदी देव आनंदाने पुष्पवर्षाव करीत भगवंताची स्तुती करायला लागले. राजा, कंस आणि त्याच्या भावाच्या पत्न्या स्वजनांच्या मृत्यूमुळे अत्यंत दुःखी झाल्या. त्या डोकी बडवून घेऊ लागल्या. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. वीरशय्येवर कायमची झोप घेणाऱ्या आपापल्या पतींना कवटाळून शोकग्रस्त झालेल्या त्या वारंवार अश्रू ढाळीत मोठमोठ्याने आक्रोश करायला लागल्या. हा नाथ प्रिय धर्मज्ञ करुणानाथ वत्सल त्वया हतेन निहता वयन्ते स्वगृह प्रजाः. नाथ, हे प्रियतमा, हे धर्मज्ञ, हे करुणामया, हे आनंद वत्सला, आपल्या मृत्यूने आमचाही मृत्यू झाल्यासारखाच आहे. आमची घरं आज उजाड झाली, आमची मुलं आज अनाथ झाली. हे पुरुषश्रेष्ठा, या पुरीचे आपण स्वामी होतात. आपण गेल्याने इथला उत्सव संपला, मांगल्य लयाला गेलं. ही मथुरा नगरी आमच्याप्रमाणेच अशोभनीय झाली. स्वामी, आपण निरपराधार लोकांना अतिशय छळलं, म्हणूनच आपली अशी दशा झाली. जीवांना पीडा देणाऱ्या कोणाचे कल्याण होणार? सर्वेषामिह भूतानामेष हि प्रभवाप्ययः. हे भगवान, जगातील सर्व प्राण्यांची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचे कारण आहेत. जो यांचं वाईट व्हावं असं इच्छितो तो कधीही सुखी होऊ शकत नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, राज्ययोषित अश्वास्य भगवान लोकभावनः. जगाचे पोषण करणाऱ्या भगवान गोपालकृष्णांनी राण्यांचं सांत्वन केलं आणि व्यवस्थित लोकरीतीनुसार मृतांचे क्रियाकर्म केले. मातरं पितरंचैव मोचयित्वाथ बंधनात. बलराम दादांनी, भगवान गोपालकृष्णांनी माता पित्यांना बंधनातून सोडवलं आणि त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केलं. पण आपल्या मुलांनी वंदन केल्यानंतर सुद्धा देवकी आणि वसुदेवांनी ते जगदीश्वर आहेत, हे पुत्र नाहीत असं समजून त्यांना छातीशी कवटाळलं नाही, उलट स्वतःच हात जोडून उभे राहिले. राजा, अशा प्रकारे कंसाचा उद्धार झाला आणि भगवंतांनी मथुरेत अनेक दिव्य लीला केल्या. कशा प्रकारे उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.